वंचित बहुजन आघाडी नाशिक जिल्ह्याचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या नाशिक जिल्हा दौऱ्यानिमित्त महत्त्वाची बैठक 3 जून रोजी शासकीय विश्रामगृह नाशिक येथे पार पडली. बैठकीस अविनाश शिंदे, चेतन गांगुर्डे, दामोदर पगारे, दीपचंद दोंदे, संजय दोंदे, उर्मिला गायकवाड, चावदास भालेराव, शरद भोगे, विश्वनाथ भालेराव, रवी पगारे, बाळासाहेब शिंदे, मिहीर गजबे, दीपक पगारे यांनी मार्गदर्शन करून सुजात दादा आंबेडकर यांच्या दिनांक 12/6/2025 रोजी होणाऱ्या सभेच्या संदर्भात काही महत्त्वाच्या सूचना दिल्या. त्यामध्ये 10वी व 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करणे, जुन्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करणे, पत्र वाटून सभेचा प्रचार प्रसार करणे, शहरातील मुख्य चौकात डिजिटल बॅनर लावणे, शहरातून युवकांची मोटारसायकल रॅली काढणे, कार्यक्रमाच्या वेगवेगळ्या परवानग्या काढणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष निवडणे, कार्यक्रमाचे सूत्रसंचालक निवडणे, कार्यक्रमाचे बॅनर या संदर्भात सखोल चर्चा करण्यात आली. यावेळेस जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये रामदास निकम, सागर रिपोटे, विशाल पाडमुख, दीपक भंडारी, दीपक दोंदे, राजेंद्र गवारे, बाळासाहेब जाधव, सरला दिवे, वंदना साबळे, साहेबराव शिंदे, प्रकाश राऊत, विष्णू दोंदे, सागर पगारे, सनी पगारे, संतोष मांडे, रोहित गांगुर्डे, बाळासाहेब शेजवळ, दिनेश साळवे, राहुल नेटवटे, विकी धुर्तवळे, विवेक दिवे, राहुल सोनवणे, अमोल चंद्रमोरे, मनोज उबाळे, दिनेश पुजारी, निलेश कटारे, सागर आसवाणी, युवराज मणेरे, नाना तपासे, राजू गोती, संतोष वाघ व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाशिक महानगरपालिके.